Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नेर आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याची मागणी, आमदार राम भदाणेंना दिले निवेदन. नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करावे असे निवेदन सरपंच अजय माळी आणि सरपंच तुळशीदास अहिरे यांनी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की नेर हे सुमारे चाळीस हजार लोकवस्तीचे मोठे गाव आहे आणि याच्या दहा किलोमीटर परिघात साठ हजार लोक आरोग्य सेवेसाठी नेरच्या आरोग्य केंद्रावर अवलंबून आहेत. तसेच नागपूर सुरत महामार्गावर अपघातांच्या घटना देखील वारंवार घडतात, ज्यामुळे गंभीर जखमींवर उपचार करण्यात अडचणी येतात. सध्या नेर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यान्वित आहे, परंतु त्या केंद्राच्या साधनसामग्रीत मर्यादा असल्याने गंभीर रुग्णांचे उपचार योग्य पद्धतीने होऊ शकत नाही. तसेच धुळे जिल्हा रुग्णालय हे तीस किलोमीटर दूर असल्याने वेळेवर उपचार मिळवण्यात अडचणी येतात. अशा परिस्थितीत नेरच्या आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर केल्यास सुमारे एक लाख लोकसंख्येला आवश्यक सेवा मिळेल. यासाठी आवश्यक असलेल्या जागा, रस्ता आणि इतर सुविधाही उपलब्ध असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. आमदार राम भदाणे यांनी निवेदन स्वीकारले आणि या मागणीसाठी शासन दरबारी पाठपुरवठा करण्याचे आश्वासनही दिले. यावेळी अकलाडचे सरपंच अजय माळी, आनंदखेड्याचे सरपंच तुळशीदास अहिरे, संजय सेंदाणे, भूषण पाटील, राजधर अमृतसागर, शरद पाटील, सागर देवरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.